नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीतून यावेळी एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे, कारण आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या एका मराठमोळ्या अभिनेत्याच्या मृत्यूने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते मराठमोळे अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, मराठी चित्रपटांसोबतच हिंदी पौराणिक मालिकांमध्ये आपल्या अभिनयाचा उत्तम ठसा उमटवणारे ज्येष्ठ मराठी अभिनेते yogesh mahajan यांचे निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या 50व्या वर्षी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. मिळालेल्या माहितीनुसार ते एका मालिकेच्या शूटिंगसाठी रात्री हॉटेलमध्ये थांबले होते. मात्र त्यांना हॉटेलमध्येच हृदयविकाराचा तीव्र झटका आला व यातच त्यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. त्यांच्या अशा मृत्यूने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील एक उगवता तारा हा आपण कायमचा गमावला आहे. तर आपल्या YN Marathi news तर्फे yogesh mahajan यांना भावपूर्ण श्रद्धांजली.